अट्टल घरफोडी करणारे सराईत दोन आरोपींच्या अंबड पोलिसांनी मुसक्या आवळल्या. एकाला बीड तर दुसऱ्याला पुणे येथून अटक केली. पंचेचाळीस वर्षीय शेख अशफाक शेख आसिफ व बत्तीस वर्षीय शेख कलीम शेख अलीम असं अटक आरोपीचं नाव आहे. आरोपीने गुन्ह्याची कबुली देखील पोलिसांना दिली. दोन्ही आरोपीकडून गुन्ह्यातील तीन तोळे वजनाचे सोन्याचा राणीहार, तीन तोळे वजनाचे गोठ आणि दीड तोळे वजनाचे कानातील झुंबर, तीन सोन्याच्या अंगठ्या, पायातील चांदीचे पैंजण, चांदीच्या अंगठ्या तीन असा एकूण आठ लाख वीस हजार रुपये किमतीचा मुद्देमाल अंबड पोलिसांनी जप्त केला आहे. अंबड पोलीस या प्रकरणी अधिक तपास करतायत. Surya twenty Marathi, Ambad.
Sir, मला सांगा, एक अंबड शहरामध्ये घरफोडी झाली, ते उघड चालूच्या माहिती ऐकली होती, काय सांगा?
बरोबर. <clears throat> Police Thane Ambad येथे गुन्हा रजिस्टर नंबर तीनशे त्रेचाळीस ऑब्लिक पंचवीस, कलम तीनशे एकतीस चार, तीनशे पाच भारतीय न्याय संहिताप्रमाणे घरफोडीचा गुन्हा दाखल होता. त्या घरफोडीच्या अ, गुन्ह्याच्या तपासामध्ये तांत्रिक विश्लेषण आणि सीसीटीव्ही फुटेजच्या आधारावर आपण तपास केला. माननीय व- <clears throat> वरिष्ठ माननीय एस पी सर, माननीय ॲडिशनल एस पी सर, तसेच एस डी पी ओ sir यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच तांत्रिक विश्लेषणाच्या आधार आधारावर आपण तो सदर घरफोडीचा गुन्हा हा उघडकीस आणलेला आहे. त्यात गुन्हा उघडकीस आणून त्यातील जो एक आरोपी आहे अ, शेख अशफाक शेख आसिफ, राहणार मोहम्मदिया कॉलनी, बार्शीनाका, बीड, याला बीड येथून ताब्यात घेतलं. ताब्यात घेऊन त्याकडे चौकशी केली असता त्यांनी सदरची घरफोडी केल्याचे कबूल केलेलं आहे. त्याच्याबरोबर एक साथीदार होता असेही त्यांनी कबूल केलेलं आहे आणि तोही साथीदार आपण पकडलेला आहे. त्या दुसरा जो साथीदार आहे त्याचं नाव आहे शेख कलीम शेख अलीम, वय बत्तीस वर्षे, राहणार दहिफळ, तालुका जिल्हा बीड. असे ह्या दोघांनी मिळून ती सदरची घरफोडी केलेली आहे. घरफोडीमध्ये त्यांना विश्वासात घेऊन चौकशी केली अं, तर त्यांनी जे काय घरफोडीमध्ये गेलेलं साहित्य होतं तर ते साहित्य सगळं अं, त्यांच्याकडे मिळून आलेलं आहे आणि ते आपण तपास कमी जप्त केलेलं आहे. त्यामध्ये अं, तीन तोळे वजनाचे एक सोन्याचा राणीहार आहे, तीन तोळे वजनाचे गोट, <clears throat> दीड तोळे वजनाचे कानातील झुंबर, त्यानंतर ग- तीन सोन्याच्या अंगठ्या आहेत, पाण्यातील पायातील चांदीचे पैजण, चांदीच्या अंगठ्या, असा एकूण आठ लाख वीस हजार रुपये किमतीचा मुद्देमाल आपण त्यांच्याकडून जप्त केलेला आहे आणि सदरचा गुन्हा अद्याप तपासावर आहेत. तर आणखी यामध्ये आणखी कोणी इतर आरोपी आहेत का किंवा इतरांचा काही सहभाग आहे का हे पण त्यामध्ये अं, तपास करणं चालू आहे.